बारा ट्रॅक्टर भरून पीओपी मूर्तींचे विधिवत विसर्जन करण्यासाठी आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन, कुंभार समाज सावली, ग्रामपंचायत सावली, नगर परिषद अचलपूरने संयुक्तपणे समोर येऊन सामाजिक उपक्रम राबविला. शुक्रवारी गणेशजींना नागरिकांनी मोठ्या थाटामाटात सापन नदीत विसर्जन केले, परंतु ज्या प्लॅस्टिक ऑफ पॅरिसच्या मूर्त्या असतात त्या विसर्जन केल्यानंतर नदीपात्रात जी दयनीय अवस्था बाप्पांची होते ती अवस्था पाहावल्या जात नाही. म्हणून अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सापन नदी पात्रातील अस्ताव्यस्त पडलेल्या दहा ते बारा हजार पीओपी गणपती बाप्पांच्या मूर्त्या सकाळी सात वाजतापासून आपल्या श्रमदानातून गोळा करण्यात आल्या. नंतर सर्व मूर्तींची विधिवत पूजन आरती ही तहसीलदार मदन जाधव, मुख्याधिकारी राजेंद्र फातले, सरपंच मनोहर बहुराशी, गजानन कोल्हे, योगेश खानजोडे, अभियंता पोटे, सुरेश प्रजापती, नवीन प्रजापती, प्यारेलाल प्रजापती, संजय डोंगरे, प्रसन्न काठोडे, राजेंद्र मुंदे, हर्षल खंडेझोड, शुभम प्रजापती, मनोज प्रजापती, सूरज पेंटर, पोलीस पाटील अशोक काठोडे यांच्या हस्ते करण्यात आली.
आज नगर परिषद अचलपूर आणि योगेश भाऊंची एन जी ओ तसेच ग्रामपंचायत सावली धतोरा चे आणि कुंभार समाज या स यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमानं आता आम्ही सापन नदी पात्रात आहोत.
ग्रामपंचायत सावली, कुंभार समाज.
तुम्ही जर पाहिलं तर काल गणपती विसर्जनाच्या ज्या मूर्ती विसर्जित झालेल्या आहेत त्या बहुतांशी मूर्ती एकूण इथे येणाऱ्या अचलपूर परतवाड्यातल्या ज्या मूर्ती आहेत त्यापैकी ऐंशी टक्के मूर्ती ह्या पी ओ पीच्या बनलेल्या आहेत. त्यामुळं आपण पाहत असाल की या मूर्तीचं विघटन होत नाही. त्यासाठी ग्रामपंचायत, नगर परिषद, एन जी ओ, कुंभार समाज आणि बाकीचे सर्व समाजातील घटक मिळून आपण त्यांचं निर्माल्य आणि या मूर्तीचं विधिवत पूजा करून विसर्जन करत आहोत.
हाँ भैया, न- न- नदी में नदी. हाँ हाँ, ऊपर से ऊपर हो गए तुम.
यापुढे मी नागरिकांना विनम्र आवाहन करतो की या वर्षीचा गणेशोत्सव सा अगदी सा थाटामाटात साजरा झालेला आहे, पण पुढच्या वर्षी नगर परिषद आणि ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये नागरिकांनी पीओपीच्या मूर्ती न घेता मातीच्या किंवा शाडूच्या मूर्ती घेऊन विसर्जन करावं, जेणेकरून मूर्ती मूर्ती ह्या पर्यावरणपूरक होतील.
अच्छा, आओ ना. आ ना. हाँ, आओ.
आता आपण पाह पाहत असाल की ह्या मूर्तीचं विघटन होत नाही, वर्षानुवर्षे ह्या मूर्ती अशाच पडून राहतात व मूर्तीची विटंबना होऊ शकते. त्यामुळे मी नागरिकांना आवाहन करतो आणि नम्र विनंती करतो की पुढील वर्षी गणेशोत्सव पर्या पर्यावरणपूरक आपण साजरा करूया. यासाठी आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे आणि आपण सहकार्य कराल.
मी अशी विनंती करतो.
तत्पश्चात नदीपात्रात पाण्याच्या धारेत एक कृत्रिम तळ्यात हजारो अस्ताव्यस्त पडलेल्या पीओपी बाप्पांचे विसर्जन करण्यात आले. सलग आठव्या वर्षी सुद्धा या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या कमी तर न होता वाढत असल्याने सर्व पर्यावरण प्रेमी यांनी राज्य शासनाकडे खंत व्यक्त केली की पुढील वर्षी तरी पीओपी मूर्तींवर कायदेशीर कारवाई करून निर्मिती बंद करून बाप्पांची विटंबना थांबवावी.
हजारो मूर्त्या पाणी कमी झाल्याबरोबर सगळ्या तळावर आलेल्या मूर्त्या आहेत आणि या हजारो मूर्तीचं विटंबन या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या असल्यामुळे त्या मातीच्या जर असत्या तर त्या पाच ते सहा तासामध्ये विसर्जित झाल्या असत्या त्या मूर्त्या, त्याचं विघटन झालं असतं. परंतु या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आपण खरेदी करू नका, त्याची विक्री करू नका म्हणून शासन दरवर्षी लोकांना आग्रह करते, दरवर्षी लोकांना सूचना करते, दरवर्षी मूर्तिकारांना सुद्धा शासन सूचना करतं. परंतु दरवर्षी सूचना केल्यावर सुद्धा मूर्तिकार सुद्धा लक्ष देत नाही, मूर्त्या खरेदी करणारे सुद्धा लक्ष देत नाही आणि मग त्या मूर्त मूर्तीचं अशा प्रकारे या ठिकाणी आपण पाहतो की त्या मूर्त्या अशाच या ठिकाणी पडल्या राहतात. आणि दरवर्षीप्रमाणे यावेळी सुद्धा आदिवासी संघटन असेल, कुंभार समाज संघटन असेल, सावली जातुराचे सरपंच आणि त्यांची पूर्ण टीम, या गावाचे सगळे युवक असतील, हे दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी चार ते पाच तास श्रमदान करतात, मूर्त्या त्या काढतात व या एखाद्या दोन तीन ठिकाणी एक मोठा खोल गड्डा करून त्यामध्ये पुन्हा पाणी भरून पुनश्च त्या मूर्तीचं म्हणजे पूजन करून त्या मूर्ती या ठिकाणी विसर्जित करतात. त्यामुळे सगळ्यांना या माध्यमातून आमची पुनश्च यावर्षी सुद्धा विनंती आहे, शासनाला सुद्धा विनंती आहे, नागरिकांना सुद्धा विनंती आहे, गणेश भक्तांना सुद्धा विनंती आहे की कृपया पुढच्या वर्षी प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीला नाही म्हणणं सुरू करा, जेणेकरून या ठिकाणी असलेले जे विदारक स्वरूप आहे ते विदारक स्वरूप आपल्याला बाप्पाचं पाहता हे पाहता येऊ नये याकरता आपण ते करावं.
होणारा पर्यावरण ऱ्हास, अस्वच्छ नदीपात्र व पीओपींचे दुष्परिणामांची दखल राज्य शासनाच्या पर्यावरण मंत्रालय तथा महाराष्ट्र प्रदूषण महामंडळ यांनी घ्यावी अशी विनंती आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटना कुंभार समाज ग्रामपंचायत सावलीकडून करण्यात आली.
एका कुटुंबानं केलं तर एखादी गल्ली तयार होते, एखादी गल्ली केली तर पूर्ण गाव तयार होतं आणि गाव करता करता तालुका, जिल्हा आणि राज्य पातळीवरती ही मोहीम जर तयार झाली किंवा एक सर्वांच्या मनामध्ये आली तर पुढच्या वर्षीच्या गणेशोत्सव विसर्जनानंतर मला वाटतं इथं जी सध्या टीम उभी आहे या टीमला हे विसर्जनाच्या नंतरचं काम करावं लागणार नाही. तर मी पुन्हा एकदा आवाहन करतो की प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीचा वापर करू नका, पर्यावरणाला पूरक असणाऱ्या मूर्तीचा वापर करा आणि गणेशोत्सव साजरा केल्यानंतर आपण जी मूर्ती ज्या मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली होती त्या मूर्तीचे विसर्जन प्रॉपर व्यवस्थितरित्या झालेलं आहे का हे बघूनच आपला गणेशोत्सव पूर्ण करावा. धन्यवाद.
पीओपी मूर्तींच्या आत आढळलेले प्लास्टिक पोते, ईट, बडगर, दगड फक्त वजन वाढवून सदर पीओपी मूर्ती ही मातीची मूर्ती दिसली पाहिजे म्हणून तर हजारो पीओपी मूर्तींचे सोळा तासपेक्षा जास्त वेळ होऊन देखील साधा रंगसुद्धा गेला नाही. सदर सर्व चित्र स्वतः तहसीलदार मदन जाधव, मुख्याधिकारी राजेंद्र फातले यांनी पाहून नागरिकांना आपल्या मनोगतामधून आवाहन केले की पीओपी मूर्तीची निर्मिती करून नदीपात्र अस्वच्छ न करता मातीच्या मूर्ती स्थापित करावी. तर पीओपी प्रती जनजागृती संदेश नागरिकांना सरपंच बहुराशी योगेश खानझोडे, गजानन कोल्हे यांनी दिला.
आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन, कुंभार समाज महासंघ, त्यानंतर ग्रामपंचायत सावळी राजुरा आणि या सावळी राजुऱ्यातले चाळीस पंचेचाळीस नवयुवक जे सकाळी सात ते आठ वाजतापासून या पीओपीच्या मूर्त्या ज्या अविसर्जित झालेल्या होत्या, ज्यांचं विसर्जन पूर्णपणे झालेलं नव्हतं, त्या विसर्जन करण्यासाठी, विधिवत विसर्जन करण्यासाठी ते पुन्हा त्यांची त्यांनी मेहनत केली. त्यामध्ये आमचे सरपंच श्री भाऊराजी साहेब यांचं खूप सहकार्य लाभलो. आज नगर परिषद अचलपूर यांच्याकडून एक गेल्या तीन चार वर्षापासून चांगलं सहकार्य लाभून राहिलं. तर त्यांचं एक जेसीबीची व्यवस्था करून देतात मा- माननीय फातले साहेब आणि नगर परिषद अचलपूर त्यांचे अभियंता कर्मचारी लोक. तर ज्या ज्या ठिकाणी आपण जेसीबीनं गड्डा करून त्या ठिकाणी अ, मूर्तीचं विसर्जन करतो. त्यानंतर आज तेथील जे तुम्ही दृश्य बघत असाल तर आज आठ ट्रॉली पीओपीच्या मूर्त्या म्हणजे आठ ट्रॅक्टर, मागच्या वर्षी चार ट्रॅक्टर आम्ही कलेक्ट केले होते, यावर्षी त्यापेक्षा डबल म्हणजे आठ ट्रॅक्टर पीओपीच्या मूर्त्या इथं स- संघटित करण्यात आलेल्या आहे. आणि त्या मूर्त्या गोळा करून माननीय तहसीलदार साहेब, माननीय अं, राजेंद्रजी फातले मुख्याधिकारी साहेब, गजूदादा कोल्हे माननीय सरपंच साहेब यांच्या हस्ते विधिवत आरती अर्चना पूजन करून त्यांचं विधिवत अ, त्या शोष खड्ड्यामध्ये जो खड्डा तयार केलेला आहे, ज्यामध्ये मूर्त्या ह्या एक वर्षापर्यंत विसर हळूहळू विसर्जित होते त्या पीओपीच्या, त्यासाठी एक व्यवस्था केलेली आहे. तर आज मी वेळेतला वेळ करून आलेले माननीय श्री फातले साहेब, त्यानंतर माननीय तहसीलदार तहसीलदार श्री अ, मदनजी जाधव साहेब हे आवर्जून इथे उपस्थित झालेले आहे आणि आज हे चित्र त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी सुद्धा पाहिलेलं आहे <clears throat> का पीओपीच्या मूर्तीचं काय दुर्दशा होते. आज जवळजवळ ह्या मूर्त्यांसाठी सोळा तास झालेला आहे, पण सोळा तासातही त्यांचा सुद्धा काय कलर सुद्धा गेलेला नाही आहे. ही आपल्या हाताने आपल्या बाप्पाची विटंबना करणं आहे. तरी पण आम्ही स्थानिक नागरिकांनाच आवाहन करतो, पण केंद्र शासन आणि राज्य शासन यांना पण विनंती करतोय की बाबा पीओपीवर आणि सिंगल यूज प्लॅस्टिकवर पूर्णपणे बंदी हे वरच्या लेवलपासून झालेली असली तर स्थानिक कर्मचारी म्हणा का स्थानिक अधिकारी म्हणा का स्थानिक एन जी ओज म्हणा, त्यांना जर श्रमदानातून हे कार्य करावं नाही लागेल. तरी सुद्धा पुढच्या वर्षीसाठी समस्त नागरिक मित्रांना भगिनींना विनंती आमची की बाबा पीओपीच्या मूर्त्या टाळा आणि मातीच्या मूर्त्या स्वीकारा. धन्यवाद.
पंकज साबू, Vidarbha news, Achalpur.